Hello everyone, welcome to double I Academy. बघा, कल्याण -डोंबिवली महानगरपालिका दोन हजार पंचवीस याचा एक नवीन अपडेट आलेला आहे. बघा, जसं की लेखा लिपिक याकरिता जे नवीन सुधारित अभ्यासक्रम आहे, म्हणजे सोबत बघा विषय तांत्रिक सहित कोणता कोणता अभ्यासक्रम असणार आहे टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा, आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिका जसं की जी पंधरा जुलैपासून ही परीक्षा कंडक्ट करण्यात येणार आहे, त्या परीक्षामध्ये बघा कोणकोणते पोस्ट आहे, A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक. तसं या पोस्टकरिता अकॅडमीमध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस सुरू झालेले आहेत. या बॅचमध्ये बघा जेवढे काही प्रिव्हियस पेपर आहेत तसं त्याचं तुम्हाला अनालिसिस करता येणार आहे. प्लस तुम्हाला ई बुक टेस्ट सिरीज पण तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे आणि सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स हे तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. तर आपण बघत होतो, तर बघा हे जे तुम्हाला बॅच प्रोव्हाइड होणार आहे, तर तांत्रिक विषय सहित टेक्निकल सब्जेक्ट सहित तुम्ही रिव्हिजन रिव्हिजन बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, तर बघा कॉन्टॅक्ट करायचं असेल eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण माहिती बॅचबद्दल, अकॅडमीबद्दल घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण बघत होतो की जसे की या लेखालिपिक या पदाकरिता सुधारित अभ्यासक्रम काय आलेला आहे, तर आपण बघूयात. बघा, जसे की नवी मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे काही क्रायटेरिया होता मार्क्सचा, जसं की मराठीमध्ये टेन क्वेश्चन्स येत होते, मराठीमध्ये ओके सॉरी बघा मराठीमध्ये टेन क्वेश्चन्स येतात, दहा इंग्लिशमध्ये टेन क्वेश्चन्स आहेत. तसंच आपण बघितलं की जी के जी एस जी के मध्ये जे टेन क्वेश्चन्स आहे आणि रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये बघा टेन क्वेश्चन्स असे येत असतात. आता आताप्रमाणे तो जसा की क्रायटेरिया आहे टेन टेन क्वेश्चन्सचा, म्हणजे सिक्स्टी फोर्टी सिक्स्टी जो क्रायटेरिया आहे आताही आहे, अजून चेंज झालेला नाहीये. तसंच कल्याण डोंबिवली कल्याण डोंबिवलीचं तसंच क्रायटेरिया असणार आहे. तर कोणकोणता कोणकोणते टॉपिक असणार आहे आपण बघूयात. मराठीमध्ये व्याकरण आहे, सर्वसामान्य शब्द संग्रह आहेत, म्हणी आणि वाक्यप्रचार याचा अर्थ आणि प्रयोग हेही येणार आहेत, आणि उत्तम यावरील प्रश्नांची उत्तरे, उता यावरील जो उतारा येणार आहे त्यावर प्रश्नाची उत्तरं सांगायची आहेत, असा हा मराठीत हा हा पॉइंट असणार आहे. बघा, वाक्य पुरतं कारण व त्यांचे प्रकार, ठीक आहे, हेही तुम्हाला मराठीमध्ये मराठी या सिलेबसमध्ये या टॉपिकमध्ये हा पॉइंट असणार आहे. प्रश्न या प्र याच्यावरचे फक्त याच्यावरचे प्रश्न येणार आहेत. आणि बघा इथे इंग्लिशसाठी बघा grammar, common vocabulary plus sentence structure आहे, idioms and phrases and their meaning पण येणार आहे. नंतर कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेजेस, त्यानंतर बघा बघा पॅसेजेस मधून तुम्हाला जे क्वेश्चन्स देण्यात देण्यात येणार आहेत त्यातले तुम्ही अँसर सांगायचे आहेत, असं ते कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज आहे. Sentence arrangement and error correction correction हेही हाही टॉपिक तुम्हाला इंग्लिश ग्रामरमध्ये येणार आहे, हा सिलेबस असा आहे. आता बघा जनरल नॉलेजमध्ये काय काय चालू घडामोडी आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे, राज्यघटना आहे, महाराष्ट्र व भारताचे नागरीकरण आहे, अध्याय अध्यायात तंत्रज्ञ आहेत, पर्यावरण समस्या आहेत, वारसा स्थळे आहेत, पर्यटन आहे, ऊर्जा सर्व संवर्धन व हरित बांधकाम याच्या याच्याबद्दलही प्रश्न पडणार आहेत आणि कचरा व्यवस्थापन याच्याबद्दलही प्रश्न पडणार आहेत. तर बघा रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी यावर यावरती कोणकोणते क्वेश्चन पडणार आहेत बघा. Interpretation of data and graphics, directions आहेत, अर्थमॅटिकल रिझनिंग आहे, स्टेटमेंट्स अँड आर्ग्युमेंट्स आहेत, त्यानंतर डिसिजन मेकिंग हा एक प्रश्न पडणार यावर, स्टेटमेंट्स अँड कन्क्लुजन यावर प्रश्न पडणार आहे, अॅनालॉजी आणि नंबर सिरीज याच्यामध्ये बघा रिझनिंगमध्ये असे या टॉपिक बद्दल या टॉपिकवर प्रश्न पडणार आहेत. तर आपण बघूयात, हे सगळे झाले नॉन टेक्निकलचे. आता टेक्निकल बद्दल जे लिपिक या पदाकरिता जे टेक्निकल विषय कोणकोणते आहेत, त्याच्यामध्ये कोणकोणते टॉपिक येणार आहेत ते आपण बघूयात. बघा लिपिक म्हणजे अकाउंट क्लर्क या पदाकरिता कोणकोणता टॉपिक आहे बघा. पहिल्यांदा पहिलं तर जनरल नॉलेज विचारणार आहे, करंट अफेअर्स ही विचारणार आहेत आणि बघा महाराष्ट्र म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऍक्ट याबद्दलचे प्रश्न पण येणार आहेत. राईट ऑफ इन्फॉर्मेशन ऍक्ट दोन हजार पाच पासून जेवढे काही ऍक्ट्स आहेत, राईट्स ऑफ इन्फॉर्मेशन याच्याबद्दलही प्रश्न येणार आहे या टॉपिकवर. त्यानंतर बघा राईट ऑफ सर्व्हिस ऍक्ट दोन हजार two thousand fifteen Maharashtra state, ठीक आहे, महाराष्ट्र स्टेट रिलेटेड हा प्रश्न पडणार आहे. आणि बघा इथे trading and profit or loss accounts and balance sheet, self balancing, ledgers ledgers आहे and ledgers sectional balancing, bills of exchange आहे, डिप्रे डिप्रिसिएशन रिझर्व ऑफ प्रोव्हिशन्स, त्यानंतर आहे कॅपिटल अँड रेव्हेन्यू, रिसिप्ट्स आहे, payments, income, expenditures account, double account. त्यानंतर बघा ब्रांच अँड डिपार्टमेंटल अकाउंट्स आहे, रेक्टिफिकेशन ऑफ एरर्स, ठीक आहे. त्यानंतर बघा bank reconciliation statement, balance sheet, balance sheet format. त्यानंतर बघा क्लासिफिकेशन अकाउंट्स फाय, हे बघा इथे म्हटलेलं आहे क्लासिफिकेशन, ठीक आहे, balance sheet formats and classification हा याच्यावर प्रश्न येणार आहे. अकाउंट फायनल मॅनेजमेंट यावरती प्रश्न आहे. कंपनी लॉज आहेत, त्यानंतर ऑडिटिंग आहे, ऑडिटिंग आहे, taxation direct and indirect taxation जे यावर प्रश्न पडणार आहे. आणि commercial commercial laws, cost accounting and Indians A S या रिलेटेड सगळे तुम्हाला पेपरमध्ये असा या या रिलेटेड सगळे क्वेश्चन पडणार आहेत. तर आपण बघितलेले आहे की नॉन टेक्निकल आणि आणि टेक्निकल कोणकोणते कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न पडणार आहे. तर आताचा जो क्रायटेरिया आहे सिक्स्टी फोर्टीचा तसंच I hope तसंच आहे. ठीक आहे, तर अशाच प्रकारचे प्रश्न पडणार आहेत, आपण बघितलेलं आहे. तर बघा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये जे वेगवेगळे पोस्ट येत असतात, A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, याकरिता अकॅडमीमध्ये वेगवेगळे बॅचेस सुरू झालेले आहेत. तर बघा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, ही बॅच फक्त पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे आणि त्याची व्हॅलिडिटी थ्री मंथ्सची इतकी असणार आहे. बघा, तुम्हाला फीचर्स असे देणार आहेत. बघा, जेवढे काही प्रिव्हियस पेपर आहे त्याचं तुम्हाला अनालिसिस करता येणार आहे, plus e book test series provide होणार आहे आणि सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्सही तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. सपोज तुम्ही कोणत्या कारणास्तव लेक्चर्स अटेंड करता आले नाही लाईव्ह लेक्चर, तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर्सही तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. तर कॉन्टॅक्ट करायचं असेल तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. अकॅडमीबद्दल किंवा बॅचबद्दल माहिती घ्यायची असेल तुम्ही माहितीही घेऊ शकता. आणि बघा, आपण लेखा लिपिक याकरिता नॉन टेक्निकल आणि टेक्निकल या विषयामध्ये या जो पदामध्ये कोणकोणते सब टॉपिक्स येणार आहेत आणि आपण जो मार्क्सचा क्वेश्चनचा क्रायटेरिया कसे आहेत तो आपण बघितलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटत असेल व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.